धनंजय मुंडे यांच्यावर संदीप क्षीरसागर यांनी गंभीर आरोप केले होते. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की जो आंधळे आहे तो सापडत नाही आहे, म्हणजे त्याचं नक्कीच काहीतरी जीवाचं बरं वाईट झालेलं आहे, असं देखील संदीप क्षीरसागर यांनी वक्तव्य केलं होतं. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांना VIP treatment दिलं जातं, असा देखील संदीप क्षीरसागर यांनी वक्तव्य केलं होतं. त्यावर धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची आज भेट घेतली आहे. भेटीनंतर धनंजय मुंडे जेव्हा बाहेर आले तेव्हा पत्रकारांशी बोलताना पत्रकारांनी त्यांना वाल्मिक कराड यांच्याशी तुमचे संबंध आहेच हे तुम्ही मान्य केलं आहे, असे विविध प्रश्न विचारण्यात आले. त्यावर धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे की मला फक्त हे बदनाम करण्यासाठी आहे, बाकी काही नाही. हे बघा, तुमची जर 3 वर्षाची मुलगी जर शाळेत जात असेल, मुलं शाळेत जात असेल आणि त्यांना आजूबाजूची मुलं जर चिडवत असेल काही, तर तुम्हाला कसं वाटेल बरं? तसंच माझ्या मुलांच्या बाबतीत होतं आहे, मी का असं वागल? हे उगं मला गुंतवण्यासाठी, माझ्या गुंतवण्यासाठी षडयंत्र आहे, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि जे समोरचा जो व्यक्ती आहे तो संदीप क्षीरसागर हे जर बोलत असतील तर नक्कीच नेमकं त्यांना माहिती मिळते कुठून? एवढे पोलीस आहे, एवढं सगळे काही तंत्रज्ञान आहे, सगळं काही लोकं आहेत, यांना माहिती मिळत नाही आणि त्यांना मिळते म्हणजेच नक्कीच त्यांचाच काहीतरी हात आहे, असा आरोप देखील धनंजय मुंडे यांनी केला आहे. त्याचबरोबर ज्या अंजली दमानिया आहे यांनी म्हटलं होतं की जे अजित पवार आहे हे नक्कीच धनंजय मुंडे यांचा आज राजीनामा घेतील. पण धनंजय मुंडे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमचा आज राजीनामा घेणार आहे का, की त्यांनी त्यावर म्हटलं आहे की हे बघा, माझ्या राजीनाम्याचा विषय राहिला तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते बघून घेतील काय करायचं काय नाही. मी जर गुन्हेगार ठरत असलो तर तुम्ही उगाच कशाला टेन्शन घेताय, असं देखील प्रत्युत्तर त्यांनी दिलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळतो का हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.